मी Arun Ghodke, Shivchintan. गडकिल्ल्यावरती तोफामुळे वेढा घालणाऱ्या शत्रूला दूर अंतरावरती थांबवणे शक्य होत असे. तोफा नसल्यास शत्रू गडाला भेटण्याचा धोका असे. गडावरील तोफांच्या मारामुळे शत्रूला लांब छावणी करावी लागत असे आणि लांब अंतरामुळे शत्रूच्या तोफांचा मारा गडकिल्ल्यावरती पोचत नसे. शिवाजी महाराजांना तोफांची आवश्यकता होती, ते आपल्या दुर्ग गडकोट्यांसाठी आणि आरमारासाठी. यामुळे ते इंग्रजांच्याकडे, पोर्तुगीजांच्याकडे तोफ व दारुगोळ्यांची मागणी करताना दिसतात. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी इंग्रजांच्याकडे पन्नास मोठ्या तोफा मागितल्या होत्या. सोबत दोन पितळी तोफासुद्धा मागितल्याची नोंद सापडते. एवढेच नव्हे तर महाराजांनी पुरंदर येथे तोफा ओतण्याचा कारखाना काढला होता. मोंगल नाराज होतील म्हणून इंग्रज आणि पोर्तुगीज लोक महाराजांना तोफा आणि दारुगोळा पुरवण्यास तयार होत नसे. नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये फ्रेंचांनी एक गलबत राजापूरकडे पाठवून दिले. त्यामध्ये एक हजार मन शिसे आणि अठ्ठ्याऐंशी लोखंडाच्या तोफा होत्या आणि सुमारे तीन ते सतरा पाऊंड वजनाच्या गोळ्या होते. अधूनमधून अशी युद्धसामुग्री ते धाडत असल्याची नोंद सापडते. इसवी सन सतराशे बावीसमध्ये बाजीराव आणि पोर्तुगीज यांच्यामधील तहनाम्यात दारुगोळा, तोफा वगैरे सामान पोर्तुगीजांच्या प्रदेशात विकत घेण्यास मराठ्यांना अडचण भासू नये असे कलम होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.